निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला.
अनुभव शेअर करायचा आहे?
हा, अनुभव शेअर करायचा होता.
हां, आता करू शकता का?
हो, करू शकते.
हां, कुठून बोलताय ताई?
ताई, मी आटपाडी तालुका ऐकून आहे.
नाही.
आटपाडी, सांगली जिल्हा, आटपाडी तालुका.
अच्छा, सांगलीच आहे. अच्छा.
हा.
नाव सांगायचंय का ताई तुम्हाला?
हो, सांगते, काय प्रॉब्लेम नाही.
हां, सांगा, सांगा.
हा, माझं नाव छाया लेंगरे.
अच्छा, हां.
आटपाडी तालुक्यात आमचं लेंगरेवाडी गाव आहे छोटस.
अरे वाह! हां, हां.
हा.
आणि काय अनुभव आला?
अनुभव असा आला की मी स्वामी सेवेत माझी एक मैत्रीण होती, तिच्यामुळे आली.
हो का? <chuckles> हां.
हा. आणि
हां.
2 मिनिटं.
हां.
हॅलो.
हां, बोला ना.
हा, बोल. माझी एक मैत्रीण आहे, ती पुण्याला राहते. ती सुट्टीला गावाला येते आणि स्वामी भक्त आहे, त्याच्यामुळे ती अक्कलकोटला जाऊया असं मला बोलली सुट्टीला आल्यानंतर.
हो, हां. हां.
हं.
हां.
आणि आम्ही गेलो अक्कलकोटला. म्हणजे मला काय ते स्वामी हे ते असं काही माहिती नव्हतं.
अच्छा. हो, नुसतं जायचं म्हणून गेल्या.
तिनं सांगितलं त्याच्यावर जायचं म्हणून मी गेले. तिनं मला सांगितलं का की असं असं आपण जाऊया.
हां, हां. हं.
चल मग जाऊया, बघू तर एकदा काय आहे ते.
हं, हं.
गेलो, दर्शन झालं, एक दिवस राहिलो तिथं, परत आलो.
अरे वाह! हां.
मग तिथून मला ते स्वामींचं म्हणजे असं वेड लागलं.
अरे वाह! <chuckles>
हा. आणि मी आता गेल्या मे महिन्यात पहिले फर्स्ट टाइम गेलेली.
हां.
आतापर्यंत मी 4 वेळा जाऊन आले अक्कलकोटला.
बापरे!
4 वेळा जाऊन आले.
<laughs> बापरे! म्हणजे किती 8-9 महिन्यातच तुम्ही 4 वेळा जाऊन आल्या?
4 वेळा जाऊन आले, ती पण एकटी.
बापरे!
इथून आमच्यापासून नाही म्हटलं तर अक्कलकोट 150 ते 200 किलोमीटर आहे.
ओह! मग किती वाजता निघता तुम्ही नेहमी?
सकाळी 6:30 ला जायचं, संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत घरी.
अरे वाह! किती छान ताई.
दर्शन करून, प्रसाद घेऊन, सगळं व्यवस्थित.
अरे वाह!
हा.
किती छान.
आणि माझा अनुभव असा होता, छोटासा अनुभव, लय मोठा नाही.
हां. अरे छोटा जरी असेल तर आपल्यासाठी मोठाच असतो ताई.
हा. हा.
आणि मी काय केलं होतं स्वामींना, आता पाठीमागच्या वेळी मी जायचं होतं मला अक्कलकोटला, मी जाणार होती शुक्रवारी.
हां.
आणि आदल्या दिवशी घरी मी स्वामींना आता सकाळी एवढं जायचंय म्हटल्यावर मला नैवेद्याला काय तर करायचं होतं म्हणून मी बेसनचे लाडू केले होते.
अरे बापरे! हां.
हां. मग आता सकाळी काय एवढ्या लवकर होणार नाही म्हणून मी आदल्या दिवशी केले.
आदल्या दिवशीच केले, बरोबर.
हां. आदल्या दिवशी केले, तो होता गुरुवार. तो दिवस होता गुरुवारचा.
हं.
मग आता म्हणलं इथं घरात पण आहे तर घरात पण आपण ठेवून देऊ म्हटलं आणि बाकीचे तिकडे घेऊन जाऊ.
हां. बरोबर. हां. हां, हां.
म्हणून मी त्यातले 5 लाडू काढले आणि स्वामींना नैवेद्य ठेवला.
हो, हो. अरे वाह!
हो. हां. आणि स्वामींना म्हटलं जर माझा नैवेद्य तुम्हाला मनापासून आवडला असेल तर तुम्ही ह्यातला थोडासा ग्रहण करा म्हटलं. मला ते कळू द्या बाबा, मी केलेला तुमच्यापर्यंत पोहोचलं म्हणून.
अय्या!
हो.
हां.
आणि अक्षरशः 2 लाडू आपण कसं दाताने कुरतडतो ना, तसं 2 लाडूला सकाळी मी बघितलं तर 2 लाडू असे कुरतडलेले होते.
हो. बापरे! बघा तुमचा शब्द अगदी ऐकला त्यांनी.
हां, मग तिथून माझा अजून विश्वास बसला.
हां, ऐकलं तुम्ही बोललेलं त्यांनी.
हां. ऐकलं, खरंच ऐकलं.
खरंच, खरंच. किती छान ताई. सुंदर अनुभव आहे.
आणि मग आणि असंच एक 15 ते 1 महिना झाला असेल, असं म्हणजे घरात किरकोळ प्रॉब्लेम होते चालू आणि त्याच्यामुळे मी माहेरी होती एक 8-15 दिवस.
हां. हां. अच्छा, अच्छा. हां.
हां, असं म्हणजे कधीच नाही ना, लग्नाला 10-15 वर्ष झालं, असं कधीच नाही झालं. असं म्हणजे किरकोळ घरातल्या ह्याच्यावरून वाद झाले.
अच्छा. होतं थोडंफार आता.
हां, थोडंफार. आणि मी 10-15 दिवस तिथं होते. मग त्या माझ्या मैत्रिणीनं मला फोन केला. मला म्हणले, "काय झालंय?" मी म्हणलं, "असं-असं झालंय, त्याच्यामुळे मी 15 दिवस इकडंच आहे," म्हटलं.
हां. <coughs>
"मला काही कोणी घ्यायला पण आलं नाही, फोन पण नाही केला आणि काहीच नाही," म्हटलं.
हां, हां.
तर मला म्हटली, "तुम्ही काकी पारायण करा," म्हटली, "स्वामींचं 11 दिवस," म्हटली.
ओह! स्वामी चरित्र सारामृत.
हां, स्वामी चरित्राचं पारायण. मी अगं म्हटलं, माझ्याकडे इथे फोटो पण नाहीये, माझ्याकडे पुस्तक पण नाही म्हटलं, मी काय करणार कसं? तर तुम्ही करायची तर तयारी ठेवा म्हटली.
हां, हां, हां.
हो, मी करेन म्हटलं, तुम्हाला पाठवून दे म्हटलं सगळं मोबाईलवर, मी करेन म्हटलं, करायचं काही प्रॉब्लेम नाही म्हटलं.
<chuckles> बरोबर, हां.
तिनं मला आदल्या दिवशी सांगितलं आणि दुसरा दिवस तर गुरुवारचा होता.
हां.
आणि लगेच माझ्या नवऱ्याने त्या दिवशी फोन केला.
<chuckles>
काहीच नाही, आधी बोललं नाही, काहीच नाही, काही नाही, मी तुला घ्यायला येतोय.
अय्या! <laughs> हं.
काहीच नाही, नुसतं मी म्हणलं होतं.
बघा, मग ते केलं का पारायण तुम्ही?
करेन म्हटलं होतं. नाही, आता करणार आहे मी. इथं आले ना आता इथं करेन.
करा ताई हां.
9 गुरुवार केले, 9 गुरुवारचं उद्यापन केलं.
अरे वाह!
आणि आता तारक मंत्राची सेवा करते. म्हणजे 30-31 तारखेपासून केलं, म्हणजे 10-11 दिवस 11 वेळा तारक मंत्र बोलून आपलं जसं होईल तसं करते.
हां. हं. अरे वाह! नाही, नाही. पण आपण जे बोलतो ना ताई सेवेचं ते केलं पाहिजे हां.
हो, हो, करणार, नक्की करणार मी.
हो. हां, हां. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हो, हो. श्री श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
आणि.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.